भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण पुरस्कार संस्था, धुळे जिल्हा खान्देश कुंभार समाज विकास संस्था यांच्या वतीने श्री संत गोरोबा काका जयंतीनिमित्त प्रतिमापूजन. याबाबत वृत्त असे की आज दिनांक 5 जुलै 2025 रोजी श्री संत शिरोमणी गोरोबा काका जयंती असल्याने धुळे शहरातील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण पुरस्कार संस्था, धुळे जिल्हा खान्देश कुंभार समाज विकास संस्था असून या संस्थेच्या वतीने धुळे शहरातील जुने धुळे परिसरातील श्री संत शिरोमणी गोरोबा काका चौक, जुने धुळे या ठिकाणी श्री संत श्रेष्ठ संत परीक्षक संत शिरोमणी गोरोबा काका जयंतीनिमित्त आषाढी एकादशी निमित्त विठ्ठल रुक्माईचे प्रतिमा पूजन आणि संत शिरोमणी गोरोबा काका यांच्या प्रतिमा पूजन या ठिकाणी करण्यात आले. यावेळी माजी महापौर चंद्रकांत बापू सोनार यांच्या हस्ते या ठिकाणी पूजन करण्यात आले. तर प्रसंगी डी. डी. चव्हाण सर यांच्या वाढदिवसानिमित्त 15 गोरोबा काका प्रतिमा वाटप करण्यात आल्या. तर यावेळी संस्थेचे अध्यक्ष सुरेश बहाडकर, खजिनदार श्री मोहन महाराज, किशोर प्रजापत, संदीप गुजराती, धुळे शहर अध्यक्ष शांताराम चव्हाण, वीटभट्टी आघाडी अध्यक्ष प्रवीण दाडे, प्रसिद्धी प्रमुख अनिल चित्ते, वकील आघाडी पंकज वाघ, विठ्ठल कुमार, रमेश कुमार, संजय चव्हाण, राजमहल चव्हाण, पारंपरिक व्यावसायिक आघाडी अध्यक्ष सचिन नाना परदेशी, गोकुळ कुंभार, राहुल सोनवणे, अजय भाऊ असे अनेक पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते.
संत शिरोमणी गोरोबा काका की जय. शिरोमणी गोरोबा काका की जय.
संत शिरोमणी गोरोबा काका की जय. गोरोबा काका की
जय. आज या ठिकाणी महाराष्ट्र शासन सामाजिक न्याय विभाग, डॉक्टर बाबासाहेब समाजभूषण पुरस्कार प्राप्त संस्था खान्देश कुंभार समाज विकास संस्थेच्या वतीनं दरवर्षाप्रमाणे यावर्षीही आषाढी एकादशानिमित्त व आज संत शिरोमणी गोरोबा यांच्या जयंतीनिमित्त आज या ठिकाणी प्रतिमाचं पूजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. दरवर्षीप्रमाणे या दिवशी आम्ही संत शिरोमणी गोका यांचा जन्मदिवस संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अतिशय मोठ्या उत्साहामध्ये साजरा करतो. आणि या ठिकाणी आज आदरणीय महापौर चंदूबापू सोनार यांच्या हस्ते आपले विठ्ठलाचे महान भक्त संत शिरोमणी गोरोकाका आणि आपलं समाजाचं, महाराष्ट्राचं आराध्य दैवत विठ्ठल रुक्माई यांचं प्रतिमेचं पूजन या ठिकाणी आज त्यांच्या हस्ते करण्यात आलं. आणि या ठिकाणी चंदूबापू यांनी देखील सगळं समाज बांधवांना आणि सगळ्या विठ्ठल भक्तांना आणि गोरोबा भक्तांना या ठिकाणी शुभेच्छा दिल्यात. मी या ठिकाणी प्रार्थना करू इच्छितो की आमच्या या महाराष्ट्रामध्ये चांगलं पाऊस येऊ दे, आमचा शेतकरी, आमचा कामगारी, आमचा समाज हा अतिशय सुखी आणि समाधानी राहो अशी या ठिकाणी मी गोरोबाकाकाकडे आणि विठ्ठलांकडे मी प्रार्थना करतो आणि आमच्या या जीवनामध्ये आरोग्य आणि सुखी देवो अशा ठिकाणी प्रार्थना करतो. आणि पुन्हा एकदा सर्व महाराष्ट्रातील सर्व विठ्ठल भक्तांना आणि आमच्या संत गोरोबाकाच्या भक्तांना या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.